अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच *D.B.C.Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा एक विषय आहे जो आपल्या मतदारसंघाशी असा आणि तो पण अनुकूल आहे असे मला वाटत आहे. विषय म्हणजे नुकताच झालेल्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार, भाजपप्रणित अपक्ष उमेदवार म्हटले तरी काही हरकत नाही, शिवाजीराव पाटील हे निर्वाचित झाले आणि ते आता आपल्या मतदारसंघामध्ये नूतन आमदार म्हणून त्यांचे नुकताच पदार्पण झाले आहे. या पार्श्वभूमीवर पाहता त्यांचे सर्वत्र जंगी स्वागत आणि हार्दिक अभिनंदन, शुभेच्छेचा जिकडे तिकडे माहोल आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्याला एक विषय समोर आणू इच्छितो. गेल्या 5-6 दिवसामागे त्या विषयाला अडकूरचे आमचे मित्र आर्दाळकर यांनी हात घातलेला होता आणि तोच आज विषय मी पुढे नेऊ पाहत आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचे झाले तर एक अजूनही उपेक्षित मतदारसंघ म्हणूनच त्याची ख्याती आहे. या मतदारसंघामध्ये तत्कालीन भाजपची सत्ता होती मागे, त्यावेळा माजी राज्यमंत्री जे आता म्हणून आपण ओळखतो ते भरमूअण्णा पाटील यांना काही काळापुरते मंत्रिपद मिळाले होते. त्यानंतर चंदगड मतदारसंघाशी गडहिंग्लजचा मतदारसंघ जोडल्यानंतर कानडेवाडी येथील बाबासाहेब कुपेकर हे मंत्रिपद म्हणून त्यावेळी त्यांनी भूषवले. थेट तालुक्यातील मंत्रिपद भूषवलेली व्यक्ती म्हणजे एकमेव भरमूअण्णा पाटील यांचा उल्लेख केला जातो किंवा होत असतो. आता हे दोन व्यक्ती सोडल्या तर आज तागायत या मतदारसंघाला यापूर्वी कधीही मंत्रिपद मिळालेले नव्हते. गडहिंग्लजचा जो भाग आहे तो चंदगडपेक्षा निश्चित पुढारलेला आहे असं मानले जाते. आजरा आणि चंदगड हे दोन तालुके आजही उपेक्षित असल्याचे आपण पाहतो आणि याचं कारण म्हणजे की या मतदारसंघाकडे म्हणावे तितके लक्ष तत्कालीन जे सरकार होऊन गेली त्यांची नव्हती असे म्हणावे वाटेल. बाबासाहेब कुपेकर यांच्या कालखंडामध्ये प्रामुख्याने चंदगडशी काहीसे नाते आले आणि या भागामध्ये त्यांनी सुधारणा करण्याचे प्रयत्न केले. मात्र हीच कामे त्यांची अर्धवट राहून गेली, त्यांचे निधन झाले आणि या कामांना ब्रेक लागला असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. त्यापूर्वी माजी राज्य म्हणजे मंत्री आत्ताचे जे भरमूअण्णा पाटील यांनी त्या काळामध्ये 90च्या दशकामध्ये आपल्या परीने सिंचन योजनेची कामे संपूर्ण मतदारसंघामध्ये आणून घातली आणि त्यामुळे जो आपला चंदगड तालुका जो शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो, ह्या शेतीला त्यांनी प्रथम प्राधान्य देऊन या पाण्याच्या ज्या योजना आहेत त्या बहुतेक त्यांनी त्यांच्या काळामध्ये आणल्या आणि त्यामुळे संपूर्ण हा मतदारसंघातील आजरा आणि चंदगड तालुका सुजलाम सुफलाम होण्यासाठी ते कारणीभूत ठरले हे म्हटले तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या काळामध्ये सिंचन योजना चांगल्या प्रकारे राबवण्यात आल्या. ते रोजगार हमी मंत्री म्हणून त्यांनी 6-7 महिन्यांचा कालावधी त्या काळामध्ये काढला. त्यांना जर भरपूर जर कालावधी मिळाला असता तर या तालुक्यामध्ये बरेचसे काही आपल्याला पाहायला मिळाले असते, पण त्यांना अगदी शेवटच्या कालखंडामध्ये 6-6-7 महिने मिळाले. असो, आज याच मुद्द्याला धरून मी बोलू इच्छितो, कारण आम्ही इकडे इकडे चौकशीवृत्तीने कानोसा घेतला असता बहुतेक लोकांची मानसिकता आपल्या मतदारसंघातील अशी आहे की आपल्या मतदारसंघाला मंत्रिपद मिळावं आणि आपल्याला समजून आलेले आहे आणि त्याचा उपयोग शिवाजीराव पाटील यांनी आपल्या या मतदारसंघासाठी करून घेता यावा. अधिकाधिक जितका उपयोग करून घेता येईल तितका त्यांना साध्य करता येईल असे म्हटलं तर वावगे ठरणार नाही. शिवाजीराव पाटील हे त्यांच्या ज्या मनातील विचार आहेत ते वेळोवेळी व्यक्त करताना त्यांनी चंदगड मतदारसंघातील खास करून चंदगडकडे आजऱ्याकडे त्यांचं लक्ष असावे अशी लोकांची मानसिकता आहे. कारण का हे दोन तालुके तसे पाहता मागास म्हणूनच आजही आहेत. आज या तालुक्यामध्ये ज्या भौतिक सुविधा आहेत त्या अपुऱ्या आहेत आणि त्या मिळाव्यात यासाठी त्यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. नुकताच झालेल्या कालच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी बोलून दाखवलं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये जे जे आपण बोललो किंवा जी आपण आश्वासन दिली ती पुरी करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत किंवा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या या म्हणजे वक्तव्याचं कौतुक करावंसं वाटतं, कारण का बोले तैसे चाले त्याची वंदावे पावले ही जी उक्ती आहे त्याप्रमाणे त्यांनी ते या बाबतीत जातीने लक्ष घालून त्यांनी स्वतःहून दिलेले अभिवचन आहेत ते पूर्ण करण्यासाठी भरपूरसा कालखंड आहे. म्हणजे जवळजवळ 5 वर्ष, म्हणजे तीनापाची 1500 दिवसाचा कालावधी आहे आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी विविध योजना आपल्या या मतदारसंघामध्ये आणाव्यात आणि या मतदारसंघाचा त्यांनी कायापालट करावा अशी अपेक्षा केली तर वावगे ठरू नये. कालच्या व्हिडिओमध्ये मी बरंचसे यावर बोललो की ज्या भौतिक सुविधा आहेत त्यामध्ये शिक्षण, आरोग्य यावर त्यांचं लक्ष केंद्रित असावं. त्यानंतर वाहतुकीच्या संदर्भात रस्ते आणि ज्या परिवहन मंडळाच्या बसेस आहेत यावरही आपण लक्ष वेधलेले होते. आज फक्त आपल्याला एवढेच म्हणावे वाटते, यासाठी त्यांना एखादं मंत्रिपद असावं. एका मागास आणि दुर्गम भागातील ते असल्यामुळे त्यांना कुठलेही पद दिले तरी ते त्याला न्याय देतील असे वाटते. एकंदरीत त्यांची जी त्यांच्यामध्ये जी समाजकार्याची उर्मी दिसते ती पाहता ते निश्चितच त्याचा सदुपयोग या मतदारसंघामध्ये करू शकतील असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आता जवळचा जो सिंधुदुर्ग आहे त्या सिंधुदुर्गामध्ये नारायण राणे यांचे चिरंजीव त्यांना एखादं पद दिलं जाऊ शकेल आणि हा कोकणचा भाग जो आहे त्याचा विकास व्हावा या दृष्टीतून ते जसे प्रयत्नशील राहतील त्याचप्रमाणे आमचा हा कोकणाशी जवळचा असलेला आणि सीमा भागातीलचा जवळचा तालुका म्हणून किंवा मतदारसंघ म्हणून चंदगडची ओळख आहे. कोकण, गोवा आणि कर्नाटक या तीन सीमेवर जवळ असलेला हा एकमेव असा तालुका, निसर्ग सौंदर्याने संपन्न असलेला हा तालुका. या तालुक्यामध्ये जे उपेक्षित युवा, खास करून तरुण वर्ग आहे, त्यांना रोजगारासाठी ते अनेक योजनांचा इकडं उपयोग करून देतील अशी लोकांच्यामध्ये मानसिकता निर्माण झालेली आहे. त्यांच्या मनातील जे विचार आहेत ते मागील 5 वर्षामध्ये वेळोवेळी दाखवून दिले आहेत त्यांनी. त्यांच्या मनात चंदगडचा जो कायापालट करण्याची जी मानसिकता त्यांनी दाखवली आहे त्याबद्दल निश्चित असं एक कौतुक करणे गरजेचे आहे. या ठिकाणी एक नमूद करायचे वाटते की आता इथे शिवाजीभाऊ पाटील यांनी अन्य गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या या मतदारसंघाचा विकास कशा प्रकारे करता येईल याकडे त्यांनी अधिकाधिक लक्ष दिले पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांची या मतदारसंघावर मजबूत मजबूत पकड निर्माण होईल हे सांगण्याची काही गरज नाही आणि त्यासाठी त्यांचे या मतदारसंघामध्ये योगदान मिळावे अशी प्रामाणिक इच्छा सर्वांची आहे. आता चंदगड विधानसभा मतदारसंघाशी जवळच असलेला हा बेळगाव तालुका किंवा बेळगाव जिल्हा हा सीमाभागाशी या जिल्ह्याचे पूर्वीपासून सीमाभागामध्ये हा जिल्हा अडकलेला आहे आणि आपले बेळगावशी चंदगड गडहिंग्लज आजराचे व्यापारीदृष्ट्या संबंध आहेत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये जो सीमाप्रश्न जो आहे तो सातत्याने चर्चेला जातो. आता यावरही त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि त्याबाबत त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी सीमावासियांच्या बाबतीत त्यांनी लक्ष घालून जे हाल अपेष्टामध्ये ही सीमा बांधव आहेत त्यांच्या बाबतीतही त्यांनी लक्ष घालणे ही काळाची गरज वाटत आहे. याचबरोबर हा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं जे विविध प्रश्न आहेत त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य यावर त्यांनी जोर दिला पाहिजे असे आम्हाला वाटणे साहजिक आहे आणि या माध्यमातून त्यांनी एक नवचैतन्य या मतदारसंघामध्ये निर्माण करावे. शैक्षणिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीनं त्यांनी एक वेगळे पाऊल उचलून या ठिकाणी या दोन्ही माध्यमातून त्यांनी कार्य केले तर त्यांचा एक वेगळ्या प्रकारे ठसा उमटेल हे सांगण्याची काही गरज नाही. शिक्षणाबाबत त्यांची असलेली ओढ आपण वेळोवेळी पाहत आलो आहोत. नुकत्याच त्यांनी या मतदारसंघामध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी सांगितले की तुम्ही हार तुरे वगैरे काही आणू नका, तर शैक्षणिक साधन सामुग्री आणा आणि यावरून त्यांचा उद्देश आहे तो स्पष्ट होतो आणि त्यामुळं त्यांनी भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिक्षण आणि आरोग्यावर जोर द्यावा असे वाटते. पुन्हा जे दळणवळणाची सुविधा आहे त्यामध्ये ST आणि जे रस्ते आहेत त्यावर लक्ष केंद्रित करावे असे म्हणावेसे वाटते. एकंदरीत त्यांच्याकडे आपल्या ह्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी त्यांना एखादं मंत्रिपद मिळणं हे जरुरी वाटते आणि याचा सखोल विचार व्हावा अशी लोकांची मानसिकता आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या संबंधांचा त्यांनी चांगल्या प्रकारे उपयोग करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या मतदारसंघाला मंत्रिपद मिळावं यासाठी आपली शक्ती खर्ची घालावी असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर निश्चितच या वंचित आणि अविकसित भागाचा कायापालट होण्यास मदत होईल एवढे म्हणायचे वाटते. थांबूया आपण. धन्यवाद.